नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
पांदन रस्त्याच्या मागणीसाठी हिवरा येथील शेतकऱ्यांचे BSNL टॉवरवर चढून दुसऱ्यांदा आंदोलन. 13 तासांपासून टॉवरवर. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील शेतकरी पांडुरंग सखाराम आंडगे यांना पांदन रस्त्याअभावी शेतातील ऊस पीक नेता येत नाही. पांदन रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी त्यांनी लोकप्रतिनिधीसह तालुका प्रशासनासह जिल्हा प्रशासनाला व विभागीय आयुक्तांना, मुख्यमंत्री कार्यालयासह पंतप्रधान कार्यालयाला सुद्धा अनेक निवेदन दिले आहे. तसेच महागाव तहसील कार्यालय, उमरखेड उपविभागीय अधिकारी कार्यालयात उपोषणही केले होते. मात्र त्यानंतरही त्याच मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले. प्रशासनाकडून केवळ आश्वासन मिळत असून पांदन रस्ता मोकळा करून दिला जात नसल्याने काही दिवसापूर्वीच त्यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयातील टॉवरवर चढून आंदोलन केले व तात्काळ पांदन रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली होती. मात्र वारंवार प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे त्यांनी काल 25 जानेवारीला हिवरा संगम येथील BSNL टॉवरवर चढून आंदोलन केले आणि 13 तासांपासून शेतकरी टॉवरवर आहे. या केलेल्या अभिनव आंदोलनामुळे एकच खळबळ उडाली. घटनास्थळाला नायब तहसीलदार राठोड, ठाणेदार सोमनाथ जाधव, मंडळ अधिकारी एकुलवार, तलाठी वाघमारे, पोलीस पाटील प्रवीण कदम यांनी भेटी दिल्या असून सदर शेतकऱ्याला समजावून.
हा पांडुरंग सखाराम मांडगे, हिवरा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. 5 वर्षापासून या शासनाला साखर घालायलो, पण अजूनही दुर्लक्ष करायले. नेहमीच करता मी कागदपत्र हे केले तर प्रत्येक वेळा माझ्या जखमेवर मीठ टाकायले. आज यायला 1000 फुटाचं रस्ता करणं झालं नाही जायला. स्वतः घरून करतो म्हणलं तर अजून काही परमिशन भेट देईना झाले. आणि जई म्हणते अजून 6 महिने रस्ता लागते. तहसीलदारांना रात्री म्हणले की मी उद्या रस्ता करून देतो. तर यंदाचा ऊस गेला नाही, यंदाचा ऊस, यंदाच्या ऊसाला 14 महिने झाले. तर आता मला डोक्यावर जर मला आणायला कोणतं मार्केटला न्यावं, त्यानं फक्त मला मार्गदर्शन दाखवून द्यावं. कोणता माल मार्केटला डोक्यावर घेऊन जायचं ते पहिलं त्याची मला उपलब्ध करून द्यावं.